पारी कुपार लिंगोना।
सेवा सेवा परसापेन जय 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 सेवाना अमुवाया सेवा ते निवा निवाना अमुवाया सेवा ते निवा।
सेवा सेवा परसापेन जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा।
सेवा सेवा सजोर पेन जय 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 सेवाना गौरा सल्लार सेवा कुपार लिंगो शंभू न गौरा सल्लार सेवा कुपार लिंगो शंभू न गौरा सल्लार सेवा कुपार लिंगो शंभू न गौरा सल्लार सेवा पुणेम सिंधन सिंबल सिमोद वेरची की।
Gondi पूजा तर समाप्त झाली आहे. तर आता आपल्या विहिरीची पूजा करणार आहोत आपण. तर आपले भूमक वगैरे आणि बाबा वगैरे तर इथं उपस्थित आहोत आणि आपली मॅडम पाहत आहे, दिसतच आहे, म्हणता नाहीत काही नाही, दिसत काही म्हणता नाहीत तुले.
तर लक्षात आहे तर कोणतं पटकन
हा ते लक्षात राहिले पाहिजे ना. आता भूमकची मुलगी भूमकची मुलगी असल्यावर माहीत असायला पाहिजे.
मी तर रोज रोज म्हणतो का? माझी मुबक मम्मी आत्ता बनलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या ब्लॉग तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि मी 4-5 दिवस झाले ब्लॉग शूट करून, तर आता काजण्या आपल्या जे आहे बसल्या आहे. आणि आता मी वावरात आलो, तर वावरामध्ये आपले मिरची तोडून राहिलो. आपला दादू जे आहे मिरची तोडायला आला आहे. तर आपल्या विहीर जे आहे, आता विहीरचे बांधकाम वगैरे पूर्ण झालं आहे, तर त्याचा आपण नाही का पूजा करणार आहोत, ते पण Gondi पद्धतीने. तर मी तुम्हाला दाखवावं म्हणलं, तर त्यासाठी घरी स्वयंपाक वगैरे आहे, तर मिरची तोडायला आणला दादूला. पाहुणे आले तर पाहुण्याला कामं करायला लावावं लागते. तर आता त्याला मिरची तोडायला आणलं, तर मिरची तोडून राहिला. तर बघू शकता कोणती तोडताय, हिरवी तोडताय का पांढरी तोडताय का लाल तोडताय?
कारे
कारे, कारे तोडून राहिला तो. तर आता आपण मिरची वगैरे तोडून घेऊ आणि तुम्हाला घरी नेतो आणि तुम्हाला घरचं पूर्ण दाखवणार आहोत. आणि आपल्याला गोंडीनं पूजा करायची आहे Gondi पद्धतीनं, तर तुम्हाला मी दाखवतो. आपले भूमक वगैरे आपले घरचेच आहे, तर तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. तर भेटू नंतर. आम्ही आता मिरची वगैरे तोडले, तर थैल्यामध्ये बघू शकता आपला दादू असल्यावर काय टेन्शन नाही, एवढी मिरची तोडली आपण. आणि आपली गाडी तर पार्क होती. आता आपण घरी जाऊ. तर फोन वगैरे येत आहे, लवकर लवकर या म्हणते, झालं असेल मिरची तोडून. तर आपण जाऊ आता आणि तुम्हाला दाखवतो आपल्या घरचे पाहुणे. चला.
The end of time, I can see the deadlight. Eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far.
आम्ही आलो आता घरापाशी. तर आपले दादू मिरची काढून घे. आणि आता घरी आलो तर आपला इकडे सगळे पाहुणे वगैरे बसून आहे. तर पाहुणे म्हणजे आपली आत्या वगैरे येऊन आहे. तर आपली दादी, दादाजी, बाबा आणि आत्या इथं बसून आहे. तर आता आम्ही बसतो. हा, तर ब्लॉग एंडिंगपर्यंत पाहतो. तुमची आत्या आली आहे आणि त्याला काम करायला लावलं. तर बघू शकता इले आम्ही नाही का भांडे ले धुवायला लावले.
तर आता आम्ही इथं बसून पाहुणे यायलेच कामी लावला आम्ही ना, आमच्या घरचे बसून आहे, आमचं घरच तसं आहे.
आमचं घर तसंच आहे.
आमचे दादाजी वगैरे बसून आहे आणि पाहुण्यालेच कामी लावून दिलं आम्ही.
वरवाल्या पाहुणे वडापाट्या केल्या.
वर्यावाल्या पाहुणींना वडापात्या केल्या आणि आम्ही बसून आहो. आम्ही गेले येरकाडे परिवार, किन्नाके आणि मंगाम परिवार जे कामाला लावलं. दादूला जसं आपण मिरची तोडायला लावले तसं त्याला आपण घरचे भांडे घासायला लावले. आता तर स्वयंपाक बी तेच करणार आहे, फक्त आपण पाहायचं.
जाणार गाडी घेऊन जाणार बाहेर.
तुम्ही एंडिंग पर्यंत पहा. तर आता भूमक वगैरे आले, तर भूमक म्हणजे ना आपले बंडू मामाजी आहे, तर ते धोतर वगैरे लावून आले. तर आता आम्ही आता आपल्या शेतावर चाललो, आपल्या शेतावरची विहिरीची पूजा करायची आहे. तर तुम्हाला माहितीच आहे विहीर कशी आहे. तर विहीर पूर्ण बांधकाम झालं आहे ना, आपण आता चाललो आता आपल्या शेतामध्ये सगळं सामग्री वगैरे घेतली आहे. तर चला मग आता बाबा आणि आपले भूमक मामाजी आता समोर जात आहे, तर आपण नंतर मागून जाऊ. तर चला आपण बाहेर त्याला सार करू आणि आपण नंतर चालू. आता भूमक वगैरे चालले आहे, तर आपले मामाजी आहे भूमक मोठे आले आणि आपले आत्या वगैरे, तर मामाजी आणि बाबा वगैरे सामान घेऊन चालले. तर तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही चाललो आता आपल्या वावरामध्ये, तर आपली श्रुती येतो म्हणताय, दादू पण. तर आता आपण जाऊ, बाकीचे भूमक वगैरे गेले आहे, तर आपण जाऊ आणि पूजा वगैरे दाखवतो. तर चला. आता तिघे जण चाललो आणि गाडीवर आता क्विंटल भरपेक्षा वजन जास्त आहे. यायचं 70 आहे, तिथं 80 आहे. तर विचार करू शकता क्विंटल पेक्षा मी तर मोजले नाही काय 50च्या वर. अरे अरे मारून. तर आता आम्ही चाललो आपल्या शेतावर. तर इथं पूजा वगैरे चालू आहे असं. तर आता आपण पूजा करू आणि ब्लॉग एंडिंग पर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. तर इले आली का तुम्हाला माहिती आहे का, हे इले घरी काम
आले आले आली.
प्रसाद नाही, काम दिली नाही का, घरी काम नाही करू देत म्हणून नाही का वावरात आली ते. तर चला मग आता आपण जाऊ. अबे रायडर चल चल, काय काय नाही, काय होत नाही, काय चाललो आपल्या वावरामध्ये.
अबे रायडर ते काट्या झाड होत, काट्या झाड होत.
तर आपली विहीर तर तुम्हाला माहीतच आहे, आता पूर्ण तयार वगैरे झाली आहे आणि पेंटिंग वगैरे. तर आपली पूजा आपल्या नेटमध्ये होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो, Gondipooja राहणार आहे ते. आणि आपल्या शेतापाशी आलो तर पूजा वगैरे मांडली होती आणि आपले मामाजी आणि आत्या वगैरे पूजा करायला सुरुवात केली होती. तर मी थोडं लेट झालो, कारण की आपली श्रुती वगैरे येतो म्हणे, तर चला चला करत करत लेट झालो. तर आता आपल्या शेतामध्ये आलो आणि आपली पूजा तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे तांदूळ हातामध्ये देऊन राहिले होते मामाजी, तर तांदूळ वगैरे घेतले आणि असे त्याची आता Gondi पद्धतीनुसार आपण पूजा करून राहिलो. तर बघू शकता अशा प्रकारे पूजा करतो आम्ही. आणि तुम्ही व्लॉग कसा आवडला की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि अशा प्रकारे पूजा वगैरे चालू आहे. तर आम्ही अशा प्रकारे Gondi पद्धतीनं पूजा करून राहिलो. तर हे तांदूळ होय, तांदूळची पूजा केली. आता ते तांदूळ जे मडक्याच्या याच्यामध्ये मांड, आता तांदूळ जे आता मडक्याच्या याच्यात मांडले आहे तर बघू शकता. तर आता पूजा वगैरे चालू आहे, Gondi पद्धतीनं पूजा चालू आहे. ते हे बी आपले बंडू मामाजी करतात, ते आपले भूमकच समजू आता त्यांना. तर ते पूजा करतात, त्याला आपण भूमकच म्हणू. तर अशा प्रकारे आमचे सहपरिवार इथं उपस्थित आहे आणि आपले परिवार जे आहे पूजाला सुरुवात केली. तर आंब्याचे पानं वगैरे ते मडक्याला लावून सगळं तयार करताय आणि मग ती पूजा करणार बाबा आणि आई. तर दोघंजण ते पूजा करणार आहे. तर आम्ही इथं सगळे सहभागी झालो आपल्या घरचे येरकाडी परिवार. आणि हे जे बघून पूजा करून राहिले ते एलके मामाजी. तर ते आता ते आपल्याला पूजा कशी करते. मी पूजा करत होतो तर मॅडम जी आहे ना आपली इकडं बैलासोबत काय त्या गप्पा करायला आली का इकडं, इकडं साईडली इकडं पूजा चालू आहे इकडं, आणि हे इकडं नाही का बैलासोबत गप्पा करायला आली. इकडं काय आली तू? फोटो काढायला. पाय बापू फोटो काढायला आली म्हणते ते आहे बैलासोबत फोटो काढायला. ए बोलत होती का, बोलत होती का? हा हा अच्छा, बैलसोबत बैल गाय, सॉरी. <laughs> काही बोलू नको, काही बोलू नको, कोण काही बोलू नको म्हणत तू. जांभळा झाडं थंड लागतो आम्ही इकडं आलो. तिकडे ते ज्या पूजा चालू आहे तिकडे गरम होत आहे पूर्ण. आणि आता बाबा बसले आहे पूजा करायला, तर बघू शकता आई आणि बाबा बसले आहे पूजा. आणि मामाजी आपले भूमक जे ते त्यांना सांगत आहे कशी पूजा करायची. तर आत्यासुद्धा बी सांगून राहिले, दिवे लावायला लावले. तर अशी पूजा केली जाते Gondi पद्धतीने. तर आम्ही पहिल्यांदा करून राहिलो, तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे Gondi पूजा करून राहिलो. आणि हे आपले नवरदेवसाठी आपण गड्डा करून राहिलो, जे तुम्हाला लाकूड दिसतं त्याला नवरदेव म्हणतात. तर आपले बाबाजी
पारी कुपार लिंगोना.
सेवा सेवा परसपेन जय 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 सेवाना अमुवाया सेवा ते निवा निवाना अमुवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा परसापेन जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा सजोर पेन जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा सजोर पेन जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा सलापेन जय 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 सेवाना अमुवाया सेवा ते निवा निवाना अमुवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा सजोर पेन जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा गागरा पेन जय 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 सेवाना अमुवाया सेवा ते निवा निवाना अमुवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा गागरा पेन जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
निवाना अमुवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा पेन गारवा जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा पुनो सत जय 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 सेवाना अमुवाया सेवा ते निवा निवाना अमुवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा पुनो सत जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा उनो सत जय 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 सेवाना अमुवाया सेवा ते निवा निवाना अमुवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा उनो सत जय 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 सेवाना अमोवाया सेवा ते निवा निवाना अमोवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा मानमाई जय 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 सेवाना अमुवाया सेवा ते निवा निवाना अमुवाया सेवा ते निवा.
सेवा सेवा मनमाई जय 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 सेवा.
गौरा सल्लार सेवा कुपार लिंगो शंभू न गौरा सल्लार सेवा कुपार लिंगो शंभू न गौरा सल्लार सेवा कुपार लिंगो शंभू न गौरा सल्लार सेवा. पुणेम सिंधन सिंबल सिम मोदवेरची किम पुणेम सिंधन सिंबल सिम मोदवेरची किम पुणेम सिंधन सिंबल सिम मोदवेरची किम पुणेम सिम.
तर आता आपल्या विहिरीची पूजा करणं चालू आणि आपल्या नवरदेवाची पण. नवरदेव म्हणजे ते आपले लाकूड दिसतं तुम्हाला, त्याची पूजा करणं चालू आणि विहिरीची पण. तर अशा प्रकारे आम्ही विहिरीची पूजा करून राहिलो आणि Gondi पद्धतीने ते पूर्ण. तर तुम्हाला ब्लॉग कसा आवडला मला कमेंटमध्ये सांगा आणि शेअर. पूजा तर समाप्त झाली आहे. तर आता आपल्या विहिरीची पूजा करणार आहोत आपण. तर आपले भूमक वगैरे आणि बाबा वगैरे तर इथं उपस्थित आहोत आणि आपली मॅडम पाहत आहे, दिसतच आहे. म्हणता नाहीत काही नाही तिथं, काही म्हणता नाहीत तुले. हा, ते लक्षात राहिले पाहिजे ना. आता भूमकची मुलगी भूमकची मुलगी असल्यावर माहीत असायला पाहिजे.
रोज रोज म्हणतो का? माझी मुबक मम्मी आत्ता बनलेली आहे.
आणि आता नवरदेवाची पूजा चालू आहे. तर बघू शकता मोहाचे फुलाचे आम्ही हार केला आणि त्याच्या गळ्यामध्ये टाकला. तर आपण ते Gondi पद्धतीने मोहाच्या फुलाला खूप प्राधान्य आहे. तर आता हे तूप जे आहे आता एका धारीमध्ये म्हणजे पाण्यात गेलं पाहिजे. तर बघा आता अशा प्रकारे आम्ही एका धारीमध्ये पाण्यात टाकलं, दिसलं ना. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करावी लागते ते पण Gondi पद्धतीने. तर धोतर याच्याच टाकलं की सावली पडली पाहिजे म्हणून त्याच्यात. तर आता झाला आहे पूर्ण आमची पूजा वगैरे. तर आता स्वयंपाक वगैरे केला आहे, तर ते आपण आता घरी चाललो. तर चला मग आता घरी जाऊ आपण. पूजा वगैरे झाली आहे, तर आता आम्ही आता घराकडे निघून राहिलो. तर चला, आत्या वगैरे आहे इथं, तर आत्याला घेऊन जायचं आहे. तर भेटू तुम्हाला.